ब्रेक धर, ब्रेक धर, ब्रेक धर, पुढे चिखलात निघाल्या.
पहिल्या दिवशी तुम्हाला वाटतं लगेच यावं.
असं नाही पहिल्या दिवशी यावं असं. तुला येणार दहा दोन तीन दिवसात येणार बघ तुला सायकल एवढा
हा.
Start.
भारी आहे. हा हा बॅलन्स कर, बॅलन्स कर, इकडे इकडे इकडे.
Two three start.
ओके ओके ओके, इकडे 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 इकडे, माझ्याकडे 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 माझ्याकडे.
तर नमस्कार मंडळी, मी किशोर पाटील स्वागत करतो तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kishor travel vlog.
ओके,
आजचा आपला सायकल शिकण्याचा असणार आहे पहिला दिवस, कारण आमच्या बायकोला म्हणजेच प्राजक्ताला शिकायची आहे सायकल आणि त्यासाठी तिचं असं म्हणणं आहे, काय म्हणणं आहे तिचं?
पहिला सायकल बॅलन्स करायला शिकायचं, नंतर बाईक चालवायला शिकायचं.
हां हो, तर ते तिचं म्हणणं असं आहे की हे जे आता आपण नेक्स्ट राईड जी करणार आहे, तर ती राईड, त्या राईडमध्ये तिला स्वतःला बाईक चालवायची आहे आणि तिला जी स्वतःला बाईक चालवायची आहे तिला बाईक चालवता येत नाही आणि त्याच्या आधी तिला सायकल चालवायला शिकायची आहे. तर तिचं असं अशी जिद्द आहे, तिची अशी जिद्द आहे की मला आधी सायकल चालवायला शिकायचीच आहे आणि मग मी बाईक चालवणार आहे. आणि ह्या राईडला आपण जे आता नेक्स्ट राईड जी करणार आहे तर त्यासाठी तिला म्हणजे बाईक शिकवायची आहे, त्याच्या आधी सायकल शिकायची.
चला तर मग शिकायचे.
मित्रांनो, आपण भेटूया आता डायरेक्ट आपल्या आर टी ओ ग्राउंडवरती, जे की सायकल शिकायसाठी एकदम सेफ जागा, कारण बऱ्याच ठिकाणी बरीच लोकं तिथं टू व्हीलर वगैरे शिकायला जातात, फोर व्हीलर शिकायला जातात आणि आपण आता तिथंच चाललेलो आहे. तर चला भेटूया तुम्हाला डायरेक्ट आर टी ओ ग्राउंडवरती. चला तर मग. तर मंडळी, आत्ता आपण आलोय आर टी ओ ग्राउंडवरती आलोय. तर तुम्ही माझ्यासमोर बघू शकताय, हे जे तुम्हाला दिसतंय तर हे आहे आर टी ओ ग्राउंड. थोडासा पाऊस चालू आहे आणि त्यामुळे चिखल वगैरे असण्याची शक्यता आहे. आणि ठीक आहे, प मधला जो भाग आहे, हा जो आर टी ओ ग्राउंडचा मधला जो भाग आहे तर ते अगदी कठीण आहे, त्यामुळे तिथे चिखल फारसा होत नाही. हे आपण आलोय आर टी ओ ग्राउंडवरती. तर आत्ताचा आपला एक पहिला राऊंड आपण घ्यायचा आहे आणि पहिल्या राऊंडमध्ये मी काय करणार आहे, तिला पकडणार आहे. म्हणजे असं आजचा दिवस मी तिला पकडूनच सायकल पाठीमागं धरूनच तिला सायकल चालवायला शिकवणार आहे. आणि थोडंसं पाऊस पण चालू झाला आहे, काय बारीक बारीक आहे पण ठीक आहे, असू दे. मेहनतीला यश येणारच आहे. तर चला हे लाव सायकल घे तुझी, तिकडं अशी तोंड करून लाव, इकडं अशी. ओके ठीक आहे.
हा, मोबाईल घेऊन मला पकडणार नाही.
हो, मोबाईल दोन्ही पण पकडणार. बस बस. <coughs>
हा.
हा, हे बघ काय करायचं, थोडंसं पॅन्डल मारायचं पुढं.
हा.
हा, तुझ्या पुढं पॅन्डल आहे. हा, पुढचं पॅन्डल अजून वर घे त्यो. अरे पाय दोन्ही पण टिकू नको वर, पाय मोशन दे की. हा हा, चला मार पाय. हा, एक दोन तीन स्टार्ट.
हम्म.
मार पॅन्डल, मार पॅन्डल. मित्रांनो, आजचा पहिलाच दिवस आहे बरं का, पहिलाच दिवस आहे, पहिलाच. तुम्हाला पटणार नाही, पहिलाच दिवस आहे आजचा.
धर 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 धर.
धरलंय धरलंय धर
नाही गा, बस थांब. नाही धरलं.
धरलंय.
अरे धर धर
वळव वळव वळव,
धर धर धर, दगड आहे दगड.
असं ते दगड बॅलन्स कर की पुढं बघ. हा चला, चल चल चल, मार पांढर.
हा, जड आहे.
हा मार पांढर.
लय दगड.
चल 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 चल, फायनल मार जोरात जोरात मार.
धर. बस, थांबणार आहे मी.
मग ब्रेक धर, ब्रेक धर की. हा, ओके ओके ओके. जरा दमलो राव मी पण, लय दिवसांनी रनिंग केलंय. तर एक दहा मिनिटं थांबूया, चल तिकडे जाऊया खाली पाऊस.
थांबूया का? पाऊस यायला लागलाय. कुठं थांबू?
तर मंडळी, आजचा आमचा पहिला दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी पावसानं स्वागत केले. भरपूर आहे पाऊस तसा. कसं वाटतंय?
मस्त वाटते सायकल चालवून.
होय काय?
हा.
पण पहिल्याच दिवस असं वाटत नाही तुझं.
हा.
ह्याच्या आधी कधी चालवलंस का सायकल?
नाही कधी.
हा
कधी चालवलं त्यावेळेस?
हा,
पहिल्यांदा शिकायला चालवलं होतं, ते पण लगेच बंद केलं.
होय काय? मग आता कसं वाटतंय?
मस्त.
हा होय, हे बघा सायकल. मग मला विश्वास बसत नाही की हे पहिल्या अटेम्प्टमध्ये एवढं चांगलं चालवू शकते. मला वाटायचं की पडेल बिडेल आणि काहीच बॅलन्स जमायचा नाही आणि मला प्रत्येक वेळी हिच्या पाठीमागं धरून पळा धरून पळायला लागेल. पण तसं काय करायला लागलं नाही, थोडंसं धरावं लागते आणि सोडलं तर त्याच्यानंतर चालते.
एवढं मोठं.
हो, आणि तेवढं मोठं केलं तरच ते व्यवस्थित चालतं. चला बसा हळूहळू. हा बस. पायंडल कसं मारायचं माहिती आहे का? थांब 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 थांब, उभा राहा, खाली उभा राहा. हा उभा राहा. काय करायचं माहिती आहे का? पायंडल मारताना हे असं वर घ्यायचं थोडंसं आणि ह्याच्यावर पाय देत पुढं. आता बघ सायकल कशी पुढे जाते आहे का, जाते का पुढं? तर असा पाय देत आहे का नाही पुढं जायचं. हा ठीक आहे. हा चला, पुढं पाय देत बसायचं. हा आणि हातानं फक्त बॅलन्स करायचा हँडल. हा हा एक दोन तीन स्टार्ट. मार पायंडल. ढकला लागते अजून जरा जरा थोडस ढकला लागते. पळवू नको लगेच. ब्रेकवर हात ठेव, ब्रेक ते हात ठेव.
जरा हो जरा लांब कुठून
तिथनं टर्न मारायचा आपल्याला.
जरा.
तिथनं मार की टर्न, लगेच वळवू नको, मोशन घेत. ब्रेक धर, ब्रेक धर, ब्रेक धर, पुढे चिखलात निघाल्यास. चला हाय असं खाली चला.
थांबा जरा जरा जरा. <laughs> धरत नाही का तुम्ही सगळे लागले मोबाईलला.
मोबाईलला लक्ष नाही माझं.
हम्म.
काय तू
लगेच पहिल्या दिवशी तुम्हाला वाटतं लगेच यावं.
असं नाही पहिल्या दिवशी यावं असं. तुला येणार दहा दोन तीन दिवसात येणार बघ तुला सायकल, एवढा भारी आहे.
हा.
अगं पहिल्या दिवशी आम्हाला शिंबूड सुद्धा पुसायला येत नव्हतं सायकलीवर, काहीच बॅलन्स करता येत नव्हतं.
हम्म.
चला काय करूया, एक राऊंड अजून एक घेऊया. हा चला
चल. मला मेरे को तुम पे पूरा भरोसा है, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. हा इकडे घासारीला फक्त जरा लुटून
दे सायकल येऊ दे. नको नको, इथे इथं इथं ह्या टेकावर घे. हे इथं जरा थोडंसं काय आहे, थोडंसं स्लोप असा इकडे जास्त आहे. हा ये इकडे, ये इकडे वरती या अजून थोडंसं. ओके बस बस. हा इकडे तोंड कर खाली, माझ्याकडे तोंड कर. हा ओके. हा हा आता काय करायचं, मी मग सांगितले त्याप्रमाणे काय करायचंय? हा पायंडल मारायचा. कसा मारायचा आहे? हा हा.
Two three start. Okay okay okay. इकडे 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 इकडे, माझ्याकडे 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 माझ्याकडे. ओके. थांबो, ब्रेक धर, ब्रेक धर, थांबो.
काय कसं करायचं
नवरे बायको आहे म्हटलं हुशारच असणार ना, आहे की नाही?
काय?
तुमची बायको आहे म्हणलं हुशारच असणार आहे की नाही?
चला परत एक राऊंड आता. आता सुट्टी नाही.
असू दे, चला ना आता.
नाही नाही एक राऊंड परत एकदा. हा आईला ब्लॉग बनवायला आलो, जरा आजच्या दिवस तरी शिकायचं ट्युटोरियल घ्यायला पाहिजे होतंस. हा पहिल्या दिवशी पाक लागली सायकलच चालवायला. हा हा या नाही नाही पायंडल पायंडल ताकद लाव की पायानं, पायानं ताकद लाव. हा ओके. नाही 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 मगासारखं नाही जमलं. हे बघ इकडे लाव अशी सरळ इकडे खाली तोंड करून लाव. हा हा
हम्म. पायाला थकलं जरा.
काय थटलं लागलं काय?
हम्म, जरा.
हा तेवढं चालणार. हा एक दोन तीन स्टार्ट. हा हा बॅलन्स कर बॅलन्स कर इकडे इकडे इकडे. ओके पडते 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 पडते. आणि परत एकदा आता बॅलन्स करायला यायला लागल्या. हा बघ ता नुसतीच सगळी ताकदच लावत बसत नाही, वरंगळीनं सोडून पण द्यायची सायकल, म्हणूनच तुला घसारायला लावलंय.
होय.
हा हा करा वन टू थ्री स्टार्ट. हा बघ असं आहे, वरंगळीनं फक्त जरा सोडून द्यायची मग ते जमते. हा खाली अगं व्यवस्थित सरळ जा, खाली गेल्यावर ब्रेक धरून थांबायचं. तुला जिथं वाटतंय का नाही कंट्रोल नाही होत तिथं ब्रेक धरून थांबायचं. पायंडल लय मारू नको, घसाराय सगळी. भास्कर पायंडल मारायचे, पायंडल मारायचं थांब. हा ब्रेक धर. ओके ओके बेस्ट बेस्ट. परत एकदा परत एकदा. ए बास एकदा बास नाही आता लास्ट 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 एक लास्ट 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 मग झालं.
स्टॅमिना नाही उद्या प्लीज.
नाही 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 एवढ्यात काय होते, एकच लास्ट.
उद्या प्लीज प्लीज. आता सकाळपासून ऐकलं ना तुमचं, आता चला
हम्म
जरा सायकल आता तुमच्याकडे
थांब जरा फोन आलाय, एवढ्या पाटाचा कोणाचा फोन आलाय?
प्रसाद चालू.
मग काय मग कस कसं वाटते?
मस्त वाटतंय सायकल चालवून,
मस्त वाटते. काय मस्त वाटते ह्याच्यात?
चालवायला येत नाही
आ अगं पहिला दिवस आहे तुझा. हा सायक सायकल चालवायचा पहिला दिवस आहे, म्हणजे तुला कसं काय वाटलं की आपल्याला आता सायकल चालवायला जमायला लागल्या?
तरी जमतंय.
हा कॉन्फिडन्स कुठून आला?
मी असं सोडून चालवत होते ना.
तुम्ही सोडत होता, मी चालवत होते, त्याच्यामुळे मला कळालं, मला यायला लागले.
हां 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 म्हणजे तू ह्याच्या आधी कधी काय चालवलं खरं खरं सांगायचं?
नाही काय चालवलेलं सायकलच.
जरा तरी कधी हातात घेतली असतील की गाडी विडी मोटरसायकल?
सायकल घेतली होती पण त्यावेळेला पडली होती सायकल, त्यामुळे येत नव्हती अजून.
हा, तर हेच कारण असणार आहे. काय पहिल्या दिवशी सायकल चालवायला येत नाही कोणाला, जगात कोणाला आला तरी आहे का नाही त्याला पहिल्या दिवशी सायकल चालवायला येत नाही.
हा हा
आणि ते तुला इथे त्याचं कारण काय माहिती आहे का, ह्याच्या आधी थोडी का होईना तू सायकल चालवल्यास, म्हणजे सायकल चालवताना पडल्या.
हम्म हम्म.
आणि कसं असते,
पण येत नव्हती सायकल नुसता पहिला दिवस.
अगे येत नव्हती बरोबर आहे, पण आता काय झालंय जरा थोडंसं धरल्यानंतर तुला बॅलन्स वाटते म्हटल्यावर मी सोडूनच दिली नाही का.
हा
आधी सुद्धा तू जिथे चालवत होतीस का नाही तिथं तुला येतच असणार आहे सायकल, पण ज्यावेळी मागं धरणारा माणूस आहे का नाही तर तो तुला सोडत नसणार आहे नाही का, असा विषय असणार आहे मला तरी असं वाटतं.
हा हा हा. हम्म हम्म.
कारण पहिल्या दिवशी मला नाही पटत बाबा, <laughs> पहिल्या दिवशी एवढी चांगली सायकल चालवायची त्या, आणि गाडी पण चालवत होतीस की.
हो.
हा, माझ्याबरोबर कितीतरी वेळा गाडी चालवली असती.
तिकडं कुठं जायचं?
दूध घेऊन येऊया तुम्ही. हा, दुकानाच्या अंगणातली आता साफसफाई करून झालेली आहे. आता आपण फ्रेश होऊया आणि पटकन आवरून येऊन आतली साफसफाई करून मस्त आता आंघोळ वगैरे करून मस्त फ्रेश होऊन येऊया. तर ही बघा आपली बाईक आहे आणि थोड्याच दिवसात प्राजक्ता ही पण बाईक चालवायला शिकेल. हा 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 ह ह ह काय चाललंय?
चाललंय.
हा रायडर काय चाललंय?
घरातलं आवरायचं चाललंय.
तुला कसं वाटलं सायकल चालवून आज?
मस्त वाटलं आज एकदम, पहिला दिवस होता तरी चालवाय आलं.
काय झालं?
पहिला दिवस असून पण चालवाय आलं, त्यामुळे भारी वाटलं.
हा बर, न पडता मग.
न पडता. हम्म.
आणि एवढा पहिल्या दिवशी कुणा म्हणजे अपेक्षितच नसते की एवढी भारी सायकल चालवायला येईल म्हणून. आणि लय मस्त का चालवल्या सायकल. आणि आजच्या दिवसाचा सुरुवात तर चांगली झालेली आहे आणि खूप छान भारी वाटते, कारण भारी वाटते, कारण काय आहे, पहिल्या दिवशी मला तर अपेक्षित नव्हतं. तिनं ह्याच्या आधी थोडीशी सायकल चालवलेली आहे, ती पण तिला पाठीमागं धरून कोणीतरी शिकवलेली आहे आणि त्यामुळं थोडंसं बॅलन्सिंग जमतंय. पहिल्याच दिवशी एवढं येत नसतंय, मला पण माहिती आहे. आणि छान, खूपच सुंदर, भारी वाटलं एकंदरीत, खूपच सुंदर भारी वाटलं एकंदरीत. आणि तुझं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
मस्त वाटले.
हा काय सांग की, स्पष्ट सांग की, ती लोक ऐकायल्यात बघायल्यात. हा
एकदम भारी वाटले पहिल्या दिवशी सायकल आल्यामुळं. आठवड्यात तरी शिकल सगळी सायकल. पुढच्या आठवड्यात लगेच मोटरसायकल शिकायची.
आठवड्यात सगळे, पुढच्या आठवड्यात लगेच मोटरसायकल शिकायची आहे. तुम्हाला मगाशी दाखवली का नाही ती आपली बाईक तिला शिकायची आहे. आणि कशासाठी बाईक शिकायची आहे का तुला?
राईड करायसाठी.
राईड करायसाठी. कुठली राईड करणार आहेस तू?
लडाख, केदारनाथ.
लडाखला जाणार आहे. <laughs> लडाखला जाणार आहे आम्ही, लडाखला जाणार आहे आम्ही, म्हणून तर सायकल शिकायची आहे आणि मोठी मोटरसायकल पण शिकायची आहे.
म्हणून तर शिकायच चाललंय. शिकायच चाललंय. हो.
चला तर मग आवरूया. काय केले, कॉफी केली, चहा?